हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका टोपीवाल्याची. एकदा काय होतं, एक टोपीवाला जंगलातून आपल्या टोप्या विकायला जातो आणि त्या जंगलामध्ये काही खट्याळ माकडे राहत असतात. काही अंतरावर एक झाड दिसतं आणि तिथे टोपीवाला हा आराम करायला थांबतो आणि त्यानंतर तिथे माकडं येऊन काय धुमाकूळ घालतात हे जाणून घ्यायचं असेल तर आजची गोष्ट बघत राहा. मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे टोपीवाला आणि माकडे. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक छान छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये सर्व खूप गुण्या गोविंदाने राहत होते. त्या गावात एक टोपीवाला सुद्धा राहत होता. तो दररोज सकाळी टोप्या विकायला जात होता आणि स्वतःच्या हाताने टोप्या बनवत होता बरं का. वेगवेगळ्या रंगाच्या, लाल, निळी, हिरवी, पिवळी, वेगवेगळ्या रंगाच्या तो टोप्या बनवत होता. टोपीवाला वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या बनवत होता आणि त्या बाजारात जाऊन विकत होता. टोपी घ्या टोपी, रंगीबेरंगी टोपी, लाल, निळी, हिरवी, पिवळी टोपी घ्या टोपी, असं म्हणत तो टोप्या विकत होता. गावात सगळे मुलं, शेतकरी, बायका त्याच्या हातून टोप्या विकत घेत होते. सगळ्यांना तो खूप आवडायचा, कारण तो नेहमी हसत होता आणि तो त्याच्या कामाबद्दल फार प्रामाणिक होता. रोज टोप्या विकायला जात होता आणि त्यातून जे पैसे मिळतील त्या पैशातून तो आपला कुटुंब चालवत होता. टोपीवाला स्वतःच्या गावामध्ये टोप्या विकत होता. तसेच त्याच्या आजूबाजूला जे गावं होते, म्हणजे त्याच्या शेजारचे गावं, तेथे पण तो टोप्या विकायला जात होता. सकाळी सकाळी तो निघत होता आणि दिवसभरामध्ये दुसऱ्या गावामध्ये जाऊन सर्व टोप्या विकून तो परत आपल्या गावात येत होता. टोपीवाल्याकडे एक मोठी टोपली असायची, ज्याच्यामध्ये तो त्याच्या सर्व टोप्या ठेवत होता आणि तीच टोपली घेऊन तो गावोगावी विकायला जात होता. एके दिवशी टोपीवाला सकाळी टोप्या विकायला निघाला. खूप ऊन होतं. टोपीवाला हा खूप चालला आणि खूप दमला होता. त्याला उन्हामुळे फार थकवा आला. जाताना त्याला रस्त्याच्या कडेला एक मोठं झाड दिसलं.
त्याने विचार केला, थोडा वेळ या झाडाखाली विसावा घ्यावा, थोडा वेळ आराम करावा आणि नंतर समोर निघावं. असा विचार करून तो त्या झाडाखाली थांबला आणि तेथे आपली टोपली ठेवली. त्याने जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करावा असा त्याने विचार केला. त्याने असा विचार करून टोपीवाला तिथे झोपी गेला. छान झाडाचा थंडावा होता, छान वारा चालू होता. अशा याच्यात टोपीवाल्याला खूप छान झोप लागली. तेव्हाच काय झालं, त्या झाडावर भरपूर माकडं आली. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे माकडं किती त्रास देतात. टोपीवाला गाढ झोपलेला आहे असं बघून सर्व माकडं खाली उतरली. त्यांनी बघितलं की तिथे एक टोपली ठेवली आहे. त्या टोपलीमध्ये खूप सर्व टोप्या आहेत. माकडांनी काय केलं, त्या टोप्यांना ते हात लावू लागले. टोप्या त्या टोपलीतून बाहेर काढू लागले. त्यांनी त्या टोपलीतल्या टोप्या बाहेर काढल्या आणि सर्व अस्ताव्यस्त फैलवल्या. त्यापैकी काही माकडांनी त्या टोप्या घालून बघितल्या आणि एकमेकांना बघून ते खूप हसायला लागले आणि खूप मस्ती करायला लागले. आणि आता टोपीवाल्याला जाग आला आणि उठताना त्याने काय बघितलं की आपल्या टोप्याच नाही आहेत, टोपली पूर्ण रिकामी आहे. टोपीवाला फार विचारात पडला की सर्व टोप्या कुठे गेल्या. आता टोपीवाल्याने त्या टोप्या माकडांपासून कशा वापस घेतल्या आणि गोष्टीमध्ये पुढे काय काय मजेशीर घडलं हे बघण्यासाठी पुढचा पार्ट बघत राहा. आपल्याला पुढच्या भागामध्ये समजेल की टोपीवाल्याला त्याच्या टोप्या कशा परत मिळतात आणि पुढे काय काय मजेशीर घडतं. मित्रांनो, गोष्ट आवडली असेल तर या गोष्टीला लाईक करा आणि पुढचा पार्ट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे जेव्हा पण मी दुसरा पार्ट अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांना सुद्धा ही गोष्ट कळेल. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. Thank you. आणि माझ्या चॅनलवर जाऊन अशा छान छान गोष्टी बघत राहा. माझ्या चॅनलचं नाव आहे Magical Stories with Appu. Thank you.